नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. युवा शक्ती जेव्हा राष्ट्राच्या उभारणीमध्ये सहभागी होते तेव्हाच राष्ट्राचा विकास वेगानं होतो, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. विविध सरकारी विभागांमध्ये नवनियुक्त एकावन्न हजारांहून अधिक तरुणांना त्यांनी दूरस्थ पद्धतीनं नियुक्तीपत्र वाटली, त्यावेळी ते बोलत होते. देशातले तरुण आपल्या कठोर परिश्रम आणि नवनवीन उपक्रमांमधून राष्ट्र किती सक्षम आहे हे जगाला दाखवून देत आहेत, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. देशातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये पोलाद क्षेत्रानं ऐतिहासिक कामगिरी बजावली आहे, असं केंद्रीय कोळसा खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी सांगितलं. ते आज MUMBAI त इंडिया स्टील दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी पोलाद क्षेत्राबरोबरच कोळसा क्षेत्राची वाढ झाली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. MUMBAI सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आपला कोणत्याही प्रकारे सहभाग नसल्याचा आरोप नसल्याचं आरोपी तहव्वूर राणाने नाकारलं आहे. पाकिस्तान लष्कराच्या वैद्यकीय पथकात असलेल्या राणाने लष्कर ए तैयबाच्या वतीने हल्ल्याच्या जागांची रेकी केल्याची माहिती या घटनेतला एक आरोपी डेव्हिड हेडली याने आधी दिली होती. राणाचं अमेरिकेतून हस्तांतरण झाल्यानंतर दिल्लीत राष्ट्रीय सुरक्षा संस्था त्याची कसून चौकशी करत आहे. पाकिस्ताननं गेली तीन दशकं दहशतवादी गटांना सहाय्य केलं, अशी कबुली पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी दिली आहे. पाश्चिमात्य देशांच्या वतीने हे घृणास्पद काम पाकिस्तान करत होता, असं त्यांनी एका ब्रिटिश वाहिनीला मुलाखत देताना सांगितलं. मात्र ही मोठी चूक होती आणि या चुकीची शिक्षा पाकिस्ताननं भोगली आहे, असंही ते म्हणाले. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.